नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. दोन दिवसीय Day-Night कबड्डी स्पर्धा चपराड येथील जय भवानी क्रीडा मंडळाचे आयोजन. प्रथम 5 विजेत्या चमूंना पारितोषिक. लाखांदूर तालुक्यातील चपराड येथील जय भवानी क्रीडा मंडळातर्फे सलग 5 वर्षापासून भव्य कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले जात आहे. यावर्षी सुद्धा दिनांक 26 व 27 डिसेंबर रोजी स्थानिक चपराड येथील आबादी प्लॉटच्या भव्य पटांगणावर 2 दिवसीय Day-Night कबड्डी सामने रंगणार आहेत. या स्पर्धेत विजेत्या प्रथम 5 चमूंना रोख पारितोषिक सुद्धा दिले जाणार आहे. त्यामुळे या स्पर्धेत जास्तीत जास्त चमूंनी सहभाग नोंदविण्याचे आवाहन आयोजक मंडळातर्फे केले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांच्या हस्ते, तर जिल्हा परिषद सदस्य प्रतीक उईके, चपराड येथील उद्योगपती कैलास ढोरे, सरपंच मंदाताई ढोरे, ग्रामसेवक मस्के मॅडम, पंचायत समिती सदस्य सुषमाताई मुळे आदींच्या उपस्थितीत होणार आहे.